आपण पाहत आहात Satyadarshan News.
बकरी ईदच्या निमित्याने पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांनी केले आवाहन. बकरी ईदच्या अनुषंगाने नमाजच्या वेळी प्रत्येक ईदगाह येथे आवश्यकतेनुसार जबाबदार स्वयंसेवक नेमावेत. उपरोक्त सूचनांचे पालन करून कायदा व सुव्यवस्था राखण्यास कामी सर्वांनी सहकार्य करावं, अशी सूचना शांतता कमिटीच्या बैठकीत करण्यात आली. बकरी ईद पार्श्वभूमीवर कोणीही कोणत्याही प्रकारे गोवंशीय प्राण्यांची अवैधपणे वाहतूक, गोवंशीय प्राण्यांची अवैधपणे कुर्बानी देणार नाही याची सक्त नोंद घ्यावी. गोवंशीय प्राण्यांची अवैधपणे वाहतूक निदर्शनास आल्यास स्थानिक पोलिसांशी किंवा नियंत्रण कक्षाशी संपर्क साधावा, असं आवाहन पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांनी केले. बकरी ईद उत्सवाच्या अनुषंगाने सोलापूर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी 13 जून रोजी सकाळी 11 वाजता पोलीस आयुक्तालयातील पोलीस अधिकारी, शांतता समिती सदस्य, सोलापूर महानगरपालिकेकडील अधिकारी, शहर काजी, मुस्लिम धर्मगुरू, शहरातील प्रमुख मशीदचे विश्वस्त, शहरातील प्रमुख ईदगाह मैदान यांचे विश्वस्त यांची पोलीस आयुक्त कार्यालय येथे संयुक्तपणे बैठक आयोजित केली होती. या बैठकीत उपस्थितांना मार्गदर्शन करताना पोलीस आयुक्त एम. राजकुमार बोलत होते. या बैठकीची प्रस्तावना पोलीस उपायुक्त गुन्हे श्रीमती डॉक्टर दीपाली काळे यांनी करून बैठक आयोजन करण्यामागचा उद्देश स्पष्ट केला. त्यानंतर बैठकीस उपस्थित शांतता समिती सदस्य व इतरांनी समस्या सूचना मांडल्या. त्यानंतर सदर सूचनेचे संबंधित महानगरपालिका अधिकारी यांनी सदर कामाची रूपरेषा बघून समस्या सोडवण्यात येतील असे सांगितले. पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांनी बैठकीस उपस्थित लोकांचे स्वागत करून मांडलेल्या अडीअडचणीचे निरसन केले.
होणार आहे. पहिला पब्लिक मीटिंग आहे सोलापूर शहर पोलिसाच्या सोबतर्फे आम्ही हार्दिक आभारी आहे. आपण जे सहकार्य केलेलं आहे त्यामुळेच इलेक्शन कुठल्याही प्रकारच्या गालबोट न लागता शांततेने पार पडलेलं आहे. रेकॉर्डवरला येऊ देणे ते योग्य नाही आहे. ॲट the same time जे काही फेसबुकला काही कमेंट आहे किंवा यूट्यूबला काही कमेंट आहे, ते कमेंटवर एवढा रोष स्वतः घेणे ते कितपत योग्य आहे, आपणही जरा आत्मचिंतन करण्याची आवश्यकता आहे. आता हे जे आपलं पत्रकार व्हिडिओ काढतात, हे व्हिडिओ त्यांनी न्यूज बनवून यूट्यूबला टाकल्यानंतर 100 लोक कमेंट करणार आहेत, नाही त्यापैकी 50 लोक निगेटिव्ह म्हणणार आहे. तर पोलीस काय काम करतात, पोलीस काहीच काम करत नाही, यांच्यामुळे वाद झाला, असं काही लोक कमेंट करणार. ते कमेंट वाचून आम्ही मन दुखवलं किंवा त्यांच्या विरुद्ध आम्ही कमेंट लिहायची, हे ते यामुळे फक्त टाइम वेस्ट होत आहे. ज्यांना काम नाही आहे ते बसून कमेंट करत बसलेलं आहे. तुम्हाला काम नसेल तुम्ही काम करा ना. आता शेवटी आता अशा मनात तुम्ही ते एवढं इनसेक्युअर आपलं भारतात कमीत कमी अशा कुठलाही धर्म नाहीये एक कमेंटमुळे किंवा एक पोस्टमुळे ते वीक होत आहे. आपलं स्वतःच्या भगवानवर तुम्ही विश्वास ठेवा. कुठल्याही एक रस्त्यात जाणाऱ्या येणाऱ्या पोरांच्या कमेंटमुळे तुमचं काही कमी होणार नाही आणि त्याचा तुम्ही प्रत्युत्तर देण्याची सुरुवात करू विनाकारण आपण अंगावर केस देण्याची प्रक्रिया कशासाठी करायची आणि ते सेफली आपलं घरी बसून आपलं मोबाईलवर कमेंट टाकतात, तुम्ही रस्त्यावर येऊन दगडफेक करून तुम्ही आरोपी बनता. काय त्यांच्यावर काय कलम लागणार आहे? जे त्यांनी दोन गटात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्यासारखा किंवा वाद निर्माण होण्यासारखा त्यांनी कमेंट केलं, त्यावेळेस काय कलम लावणार आहे? तर तुम्ही जे दगडफेक करता त्यात कोणाच्या डोक्यात लागलं ते 307 सारखा कलम तुमच्यावर लावणार आहे. कशाला विनाकारण भानगड करायची? ते आपलं जे यंगस्टर्स जे आहेत ते प्रोडक्टिव्ह एज ग्रुपला आहे, त्यांच्या आता कॉलेज चालू आहे, ते पुढे भविष्यात नोकरीत जायचे, त्यांना जरा व्यवस्थित मार्गदर्शन करणे आपलं सरकार जे ज्येष्ठ नागरिक आहे, समाजाचे नेते आहे, त्यांचं कर्तव्य आहे. सो ते आपण यंगस्टर्सला इन्व्हॉल्व करा, जे सोशल मीडियाला ऍक्टिव्ह आहेत त्यांना इन्व्हॉल्व करा. पत्रकार बांधवांना पण माझा विनंती आहे, काही चुटपुट घटना घडलेल्या आहेत तेच वारंवार करून सोशल मीडियाला व्हायरल करणे ते रेस्पॉन्सिबल पत्रकारी नाही आहे. काही घटना घडलेल्या आहे त्यावर कारवाई झाला ते सर्किट क्लोज करायचं. ते वारंवार वारंवार त्याच्या थंबनेल वेगळं वेगळं ठेवून टाकायची. तुम्ही कशा फक्त जास्ती व्ह्यूज मिळालं तर मला युट्यूबकडून जास्ती पैसे मिळणार आहे म्हणून ते करायचे असले तर that business is different. तुम्ही एक रेस्पॉन्सिबल पत्रकार म्हणून तुम्हाला आयडेंटिफाय करत असलं तर ते योग्य नाही आहे, ते जरा टाळलं तर बरं राहील. आता बकरीदच्या सकाळी 10 वाजता कोणी काही जे जानवर कुर्बानी देणे बंदी आहे, से फॉर एक्झाम्पल काही गोवंश आहे ते कापलेलं सारखं एक फोटो टाकून बघा सोलापुरात आसरा चौकात हे कापलेलं आहे, अशा टाकलं तरी ते काय खरं तिथं आसरा चौकात कापलं अशा अर्थ आहे का? व्हेरीफाय करायला पाहिजे. फोटो गुगलला इतके फोटो तुम्हाला हजारो करोडो फोटो मिळेल. आता या आहे त्यांनाही पाहिजे जे कायद्याने जे परवाना दिलेले आहे त्या परवानगीनुसार त्यांनी आपण आपला व्यवसाय केला तर कोणी त्रास देणार नाही आणि आम्ही देणाऱ्या माणसाविरुद्ध आम्ही कारवाई करणार. सो त्यानुसार आपणही जरा अभ्यास करा आणि आपलं जे कोणी व्यावसायिक लोक आहेत त्यांनाही जरा प्रोत्साहन द्या, तेही करेल. आणि जे इंटॉलरन्स जे आहे, कोणी येऊन नारा दिला ते इतकं लवकर तुम्ही रिॲक्ट करणे किंवा काही व्हायलंट रिॲक्ट करणे आवश्यकता अजिबात नाही आहे. कोणी आला, काही नारा दिला, ठीक आहे, काय आपलं धर्म पूर्ण खतम होणार आहे का? एवढं एक शब्दात दोन नारे दिलं ते संपणार आहे? अजिबात नाही. ते त्यांना दुसरे काम नाही आहे. आम्ही पण ते त्यांना त्यांच्या समोर जाऊन आम्ही त्यांना प्रूव्हच करणार, आम्हाला पण काम नाही, आम्ही पण येतो लढतो रोडला येऊन म्हणून. तो ते आपण आपलं मॅच्युरिटी बाळगणे आमच्या जबाबदारी आहे. आणि विनाकारण आमच्या घरच्या पोरांना रस्त्यावर उतरून दगडफेक करून गुन्हेगारी मार्गामध्ये टाकण्याचे जे प्रवृत्त करत आहे त्यांना तुम्ही साथ देऊ नये. समजलं का? कोणी प्रवोक करत असलं तर ते त्यात बळी पडू नये तुम्ही. आपण सिंपल गाडी नंबर नोंद केला तेवढं खूप झालं तुमच्यासाठी. आम्हाला कळवा, माझा नंबर आहे, तुम्हाला ते कळवा, काय कशा त्यांना मार्गात आणायचे आम्ही करू. विनाकारण कुठल्याही प्रकारच्या प्रोव्होकेशनला तुम्ही बळी पडू नये. आपण जे कायद्याने परवानगी दिलेली आहे त्यानुसार आपला व्यवसाय करा. आणि जे बकरीद पर्टिक्युलरली शासनाचे जे काही अटी शक्ती आहे, नियम आहे, आपल्याला स्पष्टपणे कळवलेले आहे, त्या आत आपण करा. आणि एक स्टेप पुढे जाऊन मी नेहमीच हेच सांगतो, माझ्या कुठल्याही प्रकारच्या सण उत्सव साजरा करण्याच्या प्रक्रियेमुळे इतरांना त्रास होऊ द्यायची नाही, ते आम्ही एक सेल्फ कंट्रोल ठेवणे आवश्यकता आहे. तशाच बकरीदला पण आता आपल्या मित्रांनी सांगताना सांगितलं, म्हणजे त्यांच्या भाषणात सांगितलं, शेजारी एक हिंदू बांधवांचं घर होतं, त्यामुळे त्यांनी स्वतःहून ते साफ करून घेण्याचा प्रयत्न केले. तेच मानवता आहे, तेच सोलापूरकरांचा खरा कॅरेक्टर आहे. तसाच आम्ही अपेक्षा करतो. माझ्या या कृत्यामुळे विनाकारण त्यांना त्रास होऊ नये हे काळजी आपणही घ्यावे. आणि माझ्या शेजारीचे जे उत्सव साजरा करत आहेत त्यात मी सहभाग घेऊन आनंदाने त्यांच्या उत्साह साजरा करण्याच्या जे प्रक्रिया आहे त्यात मी सहभाग घेणार अशा एक ॲम्बियन्स, अशा एक एन्व्हायरमेंट क्रिएट करून देऊ. आणि आपलं सर्वांना पोलीस विभागातर्फे, प्रशासनातर्फे बकरीद सणानिमित्त मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या सर्वांनी जे संयमी ठेवलं होतं ते पूर्ण इलेक्शन प्रक्रिया दरम्यान, त्यासाठी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.